गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आयुष्यामध्ये आपण ज्यांना ज्यांना भेटतो त्या प्रत्येकांमागे काही ना काही हेतू असतो. काही लोक आपल्या आयुष्यात आपलीच परीक्षा बघण्यासाठी येतात, काही जण बऱ्याच गोष्टी शिकवून जातात आणि काही जण आपला नुसता वापर करून घेतात, तर काही स्पेशल लोक आपल्यातले सर्वोत्तम व्यक्तिमत्व घडवण्यासाठी कारणीभूत ठरतात. जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. जे बोलायला लबाड व माणसांना गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ती लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कडू असले तरीही ते पराजित होत नसते, तरी कालांतराने ते पटल्याशिवाय राहत नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी ही एक आखूड चादर आहे, ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडं पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचारांशी ठाम राहावे. आयुष्यामध्ये फार थोडी माणसं तुमच्यासाठी काही विशेष असा आशीर्वाद घेऊन येतात, बाकीचे सगळे तुमच्यासाठी आणि तुम्ही शिकावे म्हणून खूप सारे धडेच घेऊन येतात. परंतु दोन्हीही प्रकारची माणसं आयुष्यात येणं खूप गरजेचं असतं. आशीर्वादामुळे जीवन सुखाचे होते आणि जी व्यक्ती आपल्याला धडा शिकवतात ती आपल्याला अनुभवाने श्रीमंत करतात. त्यामुळे दोघांचाही आदर करा. टेन्शन घ्यायचं नाही, आयुष्य हे बिनधास्त जगायचं. कोणाचे वाईट करायचं नाही, कोणाचे वाईट चितायचं नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचं नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं, काहीच कमी पडत नाही. आपला परमेश्वर आपल्याला सर्व काही देतो आणि फरक तर मात्र अजिबातच पडत नाही. कोणासाठी वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपं असतात. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कोणी काही डोक्यात भरवलं की तोंड फाडून बसतात किंवा नाराज होतात किंवा कुठल्याही लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्याच्याशी तुमचा काहीच संबंध नसतो. आजकाल लोक देवावर पण नाराज होतात, तर आपण तर माणूस आहोत. रात्री झोपी जाताना तुम्हाला जो विश्वास असतो की उद्याचा सूर्योदय मी पाहणार आहे, तेवढाच विश्वास किंवा त्यापेक्षा जास्त विश्वास सद्गुरू वचनावर, त्यांनी दिलेल्या नामावर आणि सांगितलेल्या उपासनेच्या शक्तीवर ठेवायला हवा. विश्वास तोंडाने बोलून सिद्ध होत नाही, तर प्रसंग पडला असता त्या विश्वासाच्या जोरावर तुम्ही आपल्या प्रसंगाला किती धीराने तोंड देत यावरून तो विश्वास दिसून येतो. दररोज थोडा थोडा अभ्यास करणाऱ्या मुलाला परीक्षेची भीती वाटत नाही, रात्री जागून अभ्यास देखील करावा लागत नाही.
थोडीशी जास्त तयारी करून तो परीक्षा उत्तम रीतीने पास होते. तसेच दररोज थोडी थोडी नेमाने उपासना करणाऱ्या सद्गुरू दासाला कठीण प्रसंगाची भीती वाटत नाही. कितीही संकट आली तरीही त्या संकटाची भीती वाटत नाही. थोडी जास्त उपासना करून तो त्या प्रसंगातून निभावून जातो. मुळात संकटाला माहीत असते त्याच्याकडे जाऊन उपयोग नाही, हा तयारीचा दास आहे. त्यामुळे नित्यनेमाने उपासना करा, नामस्मरण करा, स्वामींच्या नामाचा जप करा. कारण स्वामी नामाचा जप केल्यामुळे आजूबाजूला देखील संकट फिरकत नाही. स्वामींच्या नामाचा जप केल्याने मनातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, सर्व संकट दूर होतात, अडकलेली कामं पूर्ण होतात. स्वामींचे नामस्मरण केल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. भेटूया नवीन संदेशासोबत. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.